नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार राज्य महामार्ग रस्त्यावर विसरवाडी ते खांडबारा दरम्यान पावसामुळे रस्त्याची अतिशय दुरवस्था झाली आहे. वाहनधारकांना या मार्गावर वाहन चालवणे त्रासदायक झाले आहे, ज्यातून लहान मोठे अपघात होत असून एखादी मोठी दुर्घटना होण्याची दाट वाट प्रशासन पाहत आहे की काय, असा प्रश्न स्थानिक ग्रामस्थासह वाहनधारकांना पडला आहे. विसरवाडी नंदुरबार हा राज्य महामार्ग जिल्ह्याचा मुख्यदही पोहोचण्यासाठी तर याच मार्गाने गुजरात राज्याकडे जाण्याचा एक महत्त्वाचा रस्ता म्हणून ओळखला जातो. या रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ असते. रस्त्यावरील धोकादायक खड्ड्यांकडे संबंधित विभागाकडून डोळेझाक केली जात असल्याचे ग्रामस्थांकडून बोलले जात आहे. नवापूर तालुक्यातील विसरवाडी ते खांडबारा रस्ता विसरवाडी गावाच्या प्रारंभी हार्दिक पेट्रोल पंपाच्या बाजूने जाणाऱ्या रस्त्यावर जवळपास 1 मीटर खोलवर मोठी भगदाड पडलेली आहे, तर पुढे अंतरावर संपूर्ण रस्ता व्यापून घेईल एवढे मोठे खड्डे पडले आहेत. त्यात पावसाचे पाणी साचल्याने त्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना वाहन चालविणे त्रासदायक ठरत आहे. यामुळे लहान मोठे अपघात होत आहे. याबाबत संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्यामुळे स्थानिक ग्रामस्थ, वाहन चालकांनी नाराजी व्यक्त करीत अक्षरशः रस्त्यावर पडलेल्या भगदाडमध्ये वृक्षारोपण केल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. एखाद्या वेळी रात्री अपरात्री या रस्त्यावर पडलेल्या भगदाडमध्ये वाहनांचे चाक जाऊन मोठे अपघात घडू नये यासाठी स्थानिक ग्रामस्थ व वाहनधारकांनी झाडांच्या फांद्या या रस्त्यावर पडलेल्या भगदाडमध्ये टाकले आहे. नंदुरबार राज्य महामार्गावर खांडबारा ते विसरवाडीपर्यंत या रस्त्यावर पडलेले खड्डे बुजून दुरुस्तीचे काम गेले 3 महिन्यापूर्वीच केले होते, तर 3 महिन्यातच या रस्त्याची अशी वाईट दुरवस्था झाल्याने त्यावेळी धातुरमातुर दुरुस्तीचे काम केल्यामुळे संबंधित विभागाचे पितळ उघड झाले आहे. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे, अशी मागणी जनसामान्यामध्ये होत आहे.
तर विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरती फारच मोठे खड्डे पडलेले आहे. मोटरसायकल चालवताना, फोर व्हीलर काढताना बरीच कसरत करावी लागते. तर प्रशासनाला एवढीच विनंती आहे की खड्डे तरी, गणपतीचं सण येत आहे, खड्डे तरी पुरावे आणि रस्ता दुरुस्त करून लोकांना चांगल्या प्रकारे व्यवस्था करून द्यावी एवढ.
रस्त्यांचे खड्डे भरपूर हे खोल आहे. पाऊस पडला का मग ते काही समजत नाही, गाडीवाले पण स्लिप होऊन पडतात. मग ते खड्डे बुजायला तर पाहिजे ना मुख्यमंत्र्यांनी.
म्हणा.
किती गाडीवाले पण पडतात त्या खड्ड्यामध्ये, काही तर पावसात समजत नाही.
विसरवाडी तर नंदुरबार रस्त्यावर एवढे मोठे मोठे गड्डे पडलेले आहेत. ते गड्डे तुम्ही बघा, इथं लोकांना खूप मोठा अपघात होण्याची आणि जीव गमवण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. दिवसा तर ठीक आहे, रस्ता बघू शकतो. रात्री कोणी बाईकवाला, लहान मुलगा जर बाईकने जात असेल तर त्याचे काय हाल होणार? त्यांना ॲटलिस्ट वाचवण्यासाठी जर प्रशासन काही कार्य करत नाही आहे, गड्डे जर PWDवाले बुजवत नाही आहे, तर आम्ही निदान झाडं लावून त्यांना सतर्कतेचा इशारा देण्याचे प्रयत्न करत आहे का बाबा इथं तुम्ही गाडी हळू चालवा. अशा प्रकारचे खूप गड्डे पुढे नंदुरबारपर्यंत रोडावर आहेत, पण कोणीही लक्ष देत नाही. निदान नागरिकांनी तिथं जर झाडं लावले तर एवढं जर लक्षात येईल, तर मोठे मोठे गड्डे आहेत, तर हे सतर्कतेने मी इथं झाडं लावत आहे. आणि सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट, नवापूर ते नंदुरबार जाण्यासाठी संबंधित विभागाचे कित्येक अधिकारी नेहमी या रस्त्याने ये जा करत असतात, तरी त्यांना हे रस्ते का दिसत नाही? निदान त्यांना आता वृक्षारोपण आम्ही केलेलं आहे, तरी तेव्हा तरी त्यांना गड्डे दिसतील आणि ते याच्यावर काहीतरी उपाययोजना करतील, जेणेकरून इथं होणारे अपघात टाळता येणार, एवढी तरी आम्हाला याकडून अपेक्षा आहे. तरी माझे सतर्क राहण्यासाठी नागरिकांना आव्हान आहे, नवापूर ते विसरवाडी ते नंदुरबार जाताना खूप काळजी घ्या. खूप मोठे मोठे गड्डे गडलेले आहे आणि प्रशासनाला माझी विनंती आहे का त्यांनी कृपया याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर याला रिपेअर करण्याचे नियोजन करावे.
Lokshastra न्यूजसाठी नवापूर प्रतिनिधी.